निवडणुका लागलेल्या आहेत, लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत, मतदान झालेलं आहे पहिल्या टप्प्यातलं आणि सर्वच राजकीय पक्ष आता एकमेकांवर आरोप करताना दिसत आहेत. म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुती या महायुतीमध्ये आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर जे पी नड्डा ही प्रचारात उतरलेले आहेत. जे पी नड्डा यांनी सभेदरम्यान बोलताना विरोधकांवर टीकास्त्र डागलंय. सगळे भ्रष्टाचारी एकतर जेलमध्ये आहेत किंवा बेलवर आहेत, मोदी विरोधातले सगळे पक्ष घराणेशाहीवाले आहेत असं म्हणत जे पी नड्डा यांनी बुलढाण्यातून मोदी विरोधकांवर टीका केली आहे. जे पी नड्डा यांची सभा पार पडली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, अमित शाह असो, जे पी नड्डा असो, हे महाराष्ट्रभर दौरे करताना दिसत आहेत, प्रचार करताना दिसत आहेत आणि सभा घेताना दिसत आहेत. जे पी नड्डा काय म्हणालेत पाहूयात. तर जे पी नड्डा यांनी विरोधकांवर टीकास्त्र डागलेलं आहे. सगळे भ्रष्टाचारी एकतर जेलमध्ये आहेत किंवा बेलवर आहेत, मोदी विरोधातले सगळे पक्ष घराणेशाहीवाले आहेत असं म्हणत जे पी नड्डा यांनी बुलढाण्यातून मोदी विरोधकांवर बरसलेत. जे पी नड्डा काय म्हणालेत पाहुयात.
लिफ्ट मैन, ट्रक का driver, auto rickshaw driver, taxi driver, बाल काटने वाला बार्बर, ऐसे गरीब लोगों को प्रधानमंत्री जी ने पचपन करोड़ लोगों को पांच लाख रुपए का हेल्थ कवर दिया, पांच लाख रुपए का हेल्थ कवर दिया। आज कोई भी, और मुझे खुशी है कि आप लोगों ने उसमें जो बचे लोग हैं उनको आप लोगों ने अपने लोकल स्कीम में जोड़ लिया है, इसलिए सबके स्वास्थ्य की चिंता की गई है और सबको स्वस्थ रखने के दृष्टि से काम हुआ है। मैं यहां यह भी कहना चाहता हूं कि आज भारत पांचवें नंबर की अर्थव्यवस्था बन गया है। दस साल पहले हम ग्यारहवें नंबर पर थे, आज हम पांचवें नंबर पर पहुंच गए हैं। हमने ब्रितानिया को, ब्रिटेन को, ब्रिटिश को, जिसने हमको दो सौ साल राज किया, उसको पछाड़ करके भारत आज पांचवें नंबर की अर्थव्यवस्था है, पांचवें नंबर की अर्थव्यवस्था।